नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupalis Food Culture.
आज आपण एकदम मजेदार, हेल्दी, टेस्टी असा द्राक्षाचा ज्यूस बनवणार आहोत. करायला खूप सोपा, फक्त 2च मिनिटात तयार होतो. द्राक्षामध्ये विटॅमिन सी आणि के भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे द्राक्षाच्या सीझनमध्ये रोज याचा समावेश व्हायलाच पाहिजे. पण लहान मुलांना, वयस्कर व्यक्तींना, आजारी व्यक्तींना द्राक्ष खायला आवडत नाही, तर अशा प्रकारे ज्यूस बनवून दिल्यास ते निश्चित आवडीने पितील. चला तर मग मस्त मजेदार असा द्राक्षाचा ज्यूस बनवूया. द्राक्षाचा ज्यूस बनवण्यासाठी मी इथे मस्त पिकलेली पिवळ्या रंगाची अशी, म्हणजे खूप हिरवीगार नसावीत, थोडीशी पिवळ्या रंगाची छटा असलेली अशी मी द्राक्ष निवडली आहे. तर अर्धा किलो असे वजनी प्रमाणात मी द्राक्ष घेतली आहे आणि याला मीठ टाकून मिठाच्या पाण्यामध्ये मी याला 15 ते 20 मिनटं असं बुडवून ठेवलं आहे. यामुळे काय होतं, द्राक्षावर असलेला जो पेस्टिसाईडचा अंश असतो किंवा व्हायरसचा अंश असतो तो नष्ट होतो. आता सर्व द्राक्ष मी सुटसुटीत करून घेतली, स्वच्छ पाण्याने परत 3-4 पाण्याने मी याला धुवून घेतली आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, म्हणजे ज्युसर पॉट घेतलं आहे, त्यामध्ये मी आता हे द्राक्ष यामध्ये घालून घेते. आता यामध्ये 4 चमचे मी साखर घालून घेत आहे. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्या. आता इथे मी पुदिन्याचे फ्रेश असे एक 15 ते 20 पानं घातले. आपण हवं तर इथे तुळशीचे 4-5 पानंसुद्धा घालू शकता. आता 1 छोटा चमचा इथे मी काळं मीठ घातलं आहे. तर काळं मीठ घातल्याने याला टेस्ट खूप छान येते. आणि 1 लिंबाचा रस मी इथे घातला आहे. आता आपण म्हणाल द्राक्ष तर आंबट असतात, पण लिंबूचा रस घातल्याने याची टेस्ट खूप छान वाढते. तर आता बघा, मी इथे द्राक्ष छान असे ब्लेंड करून घेतले आणि मस्त याचा असा एकसारखा ज्यूस तयार झाला आहे. पण आता इथे आपण ज्यूस बनवत आहोत, त्यामुळे याला इथे गाळून घेणं गरजेचं आहे. आपण आवडत असाल तर असा फायबरयुक्तसुद्धा द्राक्षाचा ज्यूस पिऊ शकता, खूप हेल्दी आणि पौष्टिक असतो. परंतु ज्यूस बनवत आहे त्यामुळे याला मी इथे चाळणीच्या साहाय्याने गाळून घेत आहे. तर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने फिरवत आपल्याला ज्यूस सेपरेट करून घ्यायचा आहे आणि असा हा द्राक्षाचा चोथा आपण बाजूला काढून घेणार आहोत. आपल्याला आवडत असेल तर आपण अशा प्रकारे हे फायबरसुद्धा खाऊ शकता. तर आता अशा पद्धतीने सर्व ज्यूस मी एका बाउलमध्ये गाळून घेत आहे. तर अगदी सहज चाळणीच्या साहाय्याने आपण थोडंसं असं चमच्याने फिरवलं तर पूर्ण फायबर याचं सेपरेट होतं आणि ज्यूस हा सेपरेट होतो. तर बघा, इतका सुंदर हिरवागार नैसर्गिक रंगाचा इथे आपला द्राक्षाचा म्हणजे ग्रेप्स ज्यूस इथे तयार झाला आहे. आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचा रंग टाकला नाही. इतका टेस्टी आणि अप्रतिम चवीचा असा आपला हा ज्यूस तयार होतो, अतिशय हेल्दी असतो. तर आता याला आपण सर्व करूया. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मस्त थंडगार असं आपल्याला हे ग्रेप्सचं ज्यूस प्यायला नक्कीच आवडेल. तर आता इथे मी आईस क्यूब ग्लासमध्ये घालून घेतले आहे. आपल्याला आवडत नसेल तर आपण नाही घातले तरीसुद्धा चालेल, पण थंडगार ज्यूस प्यायला याची मजा काही औरच आहे. तर आता ग्लासमध्ये मी ज्यूस ओतून घेत आहे. बघा किती सुंदर रंग दिसतोय, अगदी नैसर्गिक हिरवागार रंग आहे आणि याची टेस्ट इतकी चटकदार आहे की आपण नक्कीच एकदा ट्राय करा. तर असा हा ग्रेप्सचा ज्यूस आपण आईस ट्रेमध्ये टाकूनसुद्धा याचे क्यूब बनवू शकता. मुलांना केव्हाही असा ज्यूस पिण्याची इच्छा झाली तर याचे क्यूब काढून थोडंसं पाणी त्यामध्ये मिक्स केलं तर अगदी फ्रेश असा ग्रेपचा ज्यूस आपण त्यांना प्यायला देऊ शकतो. तर आजची ही रेसिपी आपल्याला नक्कीच आवडली असेल. अतिशय टेस्टी, हेल्दी आणि व्हिटॅमिन सी युक्त अशी ही ग्रेप ज्यूसची रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. म्हणजे माझ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन आपल्याला येईल, त्यासाठी बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. लवकर भेटूया पुढच्या अशा छानशा हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.